आता सूज आली की त्याच्यामध्ये एक लाईन ऑफ ट्रीटमेंट जी आहे ती सर्वांना सेमच असते, परंतु त्याचे कारणं आयुर्वेदामध्ये फार बारीक विचार केलेला आहे. आता रेटिना जो आहे आणि जे रक्तवाहिन्या आहेत ह्या मुळात आयुर्वेदामध्ये बनल्या कशापासून आहेत आणि याचं कार्य काय मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. परंतु याचे कारणं जे आता मी तुम्हाला सांगणार आहेत की जेणेकरून हे कारणं वयाच्या 25 वर्षापासून हे मोस्टली जास्त दिसतात. मग याच्यामध्ये शरीराचं बल कमी होतं, शरीराची व्याधी प्रतिकारशक्ती कमी होते किंवा अन्य आजाराचा त्याचा परिणाम स्वरूप म्हणून पडद्यावर किंवा रक्तवाहिन्याची आजार उत्पन्न होतात. याच्यात जर मुळात जर आता जे प्रत्यक्ष जर बघितलं तर 4 मेजर असे कारणं आहेत ते आजाराचे नाव, जे एक BP, blood pressure, उच्च रक्तदाब, 10-12 वर्षापासून सतत जर तुम्ही बीपीच्या गोळ्या खात असाल आणि त्या गोळ्या खाऊन त्या फक्त बीपीचं प्रेशर मॉनिटरिंग करत असाल, शुगर ही तसाच पद्धतीचा एक प्रकार आहे की जर शरीरामध्ये रक्तामध्ये जर सतत 10-10, 15-15 वर्ष रक्त जे शुगरच्या ज्या गोळ्या खात असाल किंवा मधुमेहाच्या गोळ्या खात असाल त्याचा परिणाम स्वरूप म्हणून नंतर त्या रक्तवाहिन्याला सूज येऊन ते झिजणं अशा प्रकारचे आजार निर्माण होत असतात. मग याच्यामध्ये हे 2 मेजर खूप कारणं आहेत. आणि याच्यामध्ये मग नंतर काय व्हायला लागतं, त्या रुग्णाची जर शरीराचं बल चांगलं राहिलं तर व्हिजन काही दिवस चांगलं राहतं, अन्यथा हळूहळू ती नजर जी आहे ती हळूहळू कमी कमी व्हायला लागतं आणि रुग्णाला कायमस्वरूपाचं अंधत्व नंतर येतं. आता आयुर्वेदामध्ये काय, या जगामध्ये ही या आजाराला उपचार नाहीत, परंतु आयुर्वेदाचं म्हणणं काय आहे, ज्या रक्तवाहिन्या ज्या बनत आहेत त्या सेल्स आहेत, त्या पेशी आहेत, त्या स्नायू आहेत, त्या शिरा कंडरा असे 7-8 त्याचे नावं दिलेली आहेत की जेणेकरून त्या सेलचं पोषण हे चांगल्या दर्जाचं व्हायला पाहिजेत. व्हाया ब्लड किंवा आजाराचे जे परिणाम आहेत, आता उदाहरणार्थ ब्लड प्रेशर आहे किंवा शुगर आहे, हे आयुर्वेदाच्या म्हणण्यानुसार याचं रक्तातलं जे प्रेशर आहे किंवा रक्ताच्या प्रेशर वाढल्यामुळं त्या ऑर्गनवर जे प्रेशर येत आहे ते प्रेशर कमी करायचं आणि नंतर त्याची जी ताकद आहे, रक्तवाहिन्याची जी ताकद आहे ती चांगल्या पद्धतीनं पुढे मेंटेन ठेवायची. हे 2 आजार प्रामुख्याने दिसत आहेत. नंबर 3चा जो पार्ट येतो तो ॲक्सिडेंटल पार्ट येतो. जर ॲक्सिडेंट लागून जर डोळ्याच्या जो रक्तवाहिनी आहे ती डोळ्याच्या पाठीमागं पडद्याच्या पाठीमागं असते, तिला जर इजा झाली तरीही कायमस्वरूपाचं अंधत्व येतं. किंवा एखाद्या वेळेस डोळ्याला एखाद्या वेळेस ट्रॅव्हलिंगमध्ये ॲक्सिडेंट झाला किंवा खेळताना एखाद्या लहान मुलांना क्रिकेट खेळताना चेंडू आहे, बॅट आहे, बॉल आहे किंवा तो डोक्यावर किंवा पाठीवर जोरात पडला, याचे असे बरेच कारणं आहेत की जेणेकरून नसावर त्याचे वाईट परिणाम येऊन नंतर अंधत्व हे येत असतं. परंतु याच्यामध्ये एक आयुर्वेदाचा जर बेसिक विचार जर केला त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं शरीराचं स्वास्थ्य हे एक 3-4 गोष्टीच्या आजूबाजूला फिरत असतं. एक आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. आहार म्हणजे नेमकं काय खावं हे जवळचा वैद्य तुम्हाला सांगू शकतो. जशी तुमची प्रकृती असेल त्या पद्धतीने आहाराचं एक फार महत्त्वाचं याच्यात नियोजन करणं गरजेचं आहे. आता निद्रा ही मोस्टली रात्रीची फार गरजेची असते. जर तुमचं रात्रीचं जर जागरण होत असेल आणि दिवसभर तुम्ही लॅपटॉप PC सारख्या कामावर जर सतत काम करत असाल 12-12, 15-15 तास, तर त्या कॉर्नियाची झीज व्हायला लागते, रक्तवाहिन्याची झीज व्हायला लागते आणि पडद्याची सुद्धा झीज व्हायला लागते. हे एक मेजर कारण आता सध्या दिसलेलं आहे. आणि हे जे जी डिजिटलायझेशनचा पार्ट जो आहे तो हा मोस्टली दृष्टीपटल जे आपलं कॉर्निया आहे, आता बऱ्याच लोकांना कॉर्नियल डिसीज दिसत आहेत. एक जवळपास 17,000 आयुर्वेदामध्ये याचं वर्णन करून ठेवलं आहे आणि हे त्यावेळेस, परंतु ते आता प्रत्यक्ष दिसत आहेत. याच्यात अल्सरेशन फॉर्म होतं आणि अल्सरेशन झाल्याच्या नंतर दृष्टी जवळची किंवा लांबची कमी व्हायला लागते. हे एक मेजर कारण झाले. याच्यानंतर एक TB सारखा एक प्रकार आहे, ज्या लोकांना, लहान मुलांना किंवा स्त्रियांना किंवा जेंट्स जे ज्येष्ठ लोक नागरिक आहेत त्यांना पण काही वेळेमध्ये TB व्हायला लागतं. TB व्हायचे बरेच कारण आहेत. TBचा परिणाम स्वरूप म्हणून नंतर डोळ्याच्या रक्तवाहिन्या, पडदा याची झीज व्हायला लागते आणि नंतर रुग्णाची दृष्टी जवळची किंवा लांबची कमी व्हायला लागतं. आता जर सतत टीबीच्या गोळ्याचं सतत सेवन केल्याच्या नंतर त्या गोळ्या खूप पॉवरफुल आणि खूप हेवी डोस असतात, त्याचा परिणाम स्वरूप म्हणूनही रक्तवाहिन्यावर झीज होऊ शकते. आता उच्च रक्तदाबाच्या सतत जर गोळ्या खात असाल त्याचा परिणाम स्वरूप म्हणूनही डोळ्याच्या पडद्यावर, रक्तवाहिन्यावर सूज यायला लागते. जर सतत प्राणवायू स्रोतसाचे आजार सांगितले, प्राणवायू स्रोतस म्हणजे अस्थमा, दमा, कफ याचे जर शरीरामध्ये तशाच विकृती राहत असतील त्या आजाराचा परिणाम स्वरूप म्हणूनही उद्या तुमच्या रक्तवाहिन्या आणि पडद्यावर याची सूज येण्याचे मेजर कारण आहेत. आता याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं ब्रेन स्ट्रोक आहे. जर BP किंवा शुगर किंवा ॲक्सिडेंटचा पार्ट झाला किंवा एखादी किडनी फंक्शन तुमचं डिस्टर्ब आहे किंवा किडनी फेल्युअर सारखे पेशंट आहेत, अशा रुग्णाचा परिणाम स्वरूप म्हणूनही डोळ्याच्या पडद्यावर, नसावर याचा परिणाम होताना दिसतोय. आता याच्यात आयुर्वेदामध्ये त्रिमर्म सांगितलेलं आहे. त्रिमर्म म्हणजे हृदय, शिर आणि बस्ती. आता हृदय हे हृदयाच्या ठिकाणी आहे आणि शिर हे डोकं आहे आणि नाभीच्या आजूबाजूला त्याला त्रिमर्माचा असा वर्णन केलेलं आहे. आता नाभीच्या जे आजूबाजूला आहे तिथे आहे मूत्राशय आहे, गर्भाशय आहे, पक्वाशय आहे, असे असे आहेत. इथे सगळं शरीराची सृष्टी ही चाललेली आहे. इथं पचनक्रिया ही फार महत्त्वाची आहे. नाभीच्या असमंतातले आजार असे आयुर्वेदात वर्णन करून ठेवले. साधे आजार, मूळव्याध असू द्या, पोट साफ न होणं असू द्या किंवा IBS सारखे आजार असू द्या, याचे परिणाम स्वरूप म्हणूनही डोळ्याच्या पडद्यावर, रक्तवाहिन्यावर याचे परिणाम हे व्यवहारात आपल्याला दिसत आहेत. आता सतत जर तुम्हाला जर रिकरंट अबॉर्शन होत असतील, स्त्रियांचे पाळीचे समस्या असतील, त्याचा परिणाम स्वरूप म्हणूनही रेटिनावर आणि पडद्यावर याचे वाईट परिणाम यायला लागतात आणि नंतर रुग्ण हा हळूहळू हळूहळू अंधत्वाकडे जात असतो.